हॅलो हाय नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. डाळ निसायची ठेवून देऊन कुठं डावरा असन माझा आता. आज काय आहे? आज आहे बोट मतदान. सारं काम सोडून जायची वेळ, जावाच लागन. चला मग येऊ मतदान करून. मतदान केलं चांगलं असतं म्हणतात. कुणी येऊ कुणी पडू, कारण कुणी आलं तरी आपल्याला काही फायदा नाही, नाही आलं तरी आपल्याला काही फायदा नाही. शेतकऱ्याचं जेवढं जीव घ्यायचं तेवढं घेतातच, कोणता आला कुणी निवडून आला तरी, आहे की नाही. चला मग आता जायचे तर आवरले. हे चिठोरे आणून दिले, त्या चिठोऱ्या न्यावं लागते ना संग. तर येते जाऊन अगोदर तुम्हाला पिंपळगाव दाखवते जाताना माझं आमचं. तर व्हिडिओ नक्की पहा, लाईक करा, शेअर करा. बऱ्याचशा जणांची कमेंट होती का ताई तुम्ही कुठे राहता कुठे राहता, बरेचसे ताई दादांचे प्रश्न होते मला. तर आज त्या प्रश्नाचं उत्तर देते. तर आम्ही आहेत कारखान्यावर, पण आमचं गाव आहे कासर पिंपळगाव. तर मी आज आमचं गाव तुम्हाला दाखवणार आहे. हे कुठं गायब झाले काय नु, लय ऊन झाले उन्हाचं, पण म्हणलं चला उन्हाचं गर्दी नसन, यावं जाऊन पटकन. तिथून गाड्या पाठीत पण गाड्यावाले काय करतात, उभा नाही राहत, नाही तर डायरेक्ट यायचं का विचारतात. अचानक गाडी आल्यावर आणि यायचं का म्हणल्यावर काय तसंच उठून त्यांच्या गाडीत बसायचं का, काही आवरावं नाही लागत का. ते थांबले थांबले नाही, इथं गाडीवाला आला थांबला पण नाही, नुसतं चला यायचं का म्हणला. मग काय त्याच्या गाडीत लगेच जाऊन बसायला काय इथं तयारच होतं काय माणूस. कसं कसं सगळं कामं राहतात आणि त्याने नाही नेलं. पण जाऊन दे, आपण आपल्या स्वतःच्या गाडीवर जाऊन, कारण आपल्याला सरकारचा काही फायदाच नाही आहे. तर त्याच्या त्या एक दिवसाच्या गाडीत बसून गेल्याने काय आपलं लईच पेट्रोल वाचणार आहे काय, तसा बी तर काही फायदा नाही. डाळ निसायची ठेवून दिली मी, म्हणलं चला यावं जाऊन पटकन. तरी हे कुठे गायब झाले काय ना, हे गेले ते. यांचं कधी असतं, त्यांना नाही टाईम टेबल. अवघड आहे देवा.
मग काय लावलं ते आता राहिलं ना कागदपत्र घेतलं का?
घेतलेत हा.
कुठं ते ओळखपत्र ते ती मा माझ्याकडे
हां दुई घाला खिशात.
दोन्ही काय तो होतो इकडे घे, तो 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 सांभाळायच तो.
वजन होईन का काय तुमचं?
हा तिथं गेलो काय परत मग
तिथं गेल्यावर काय होईल?
हम्म.
चला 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 बंद नाही करायला. चला.
काय होतंय? बापरे, ऊन बघा ऊन. काय नीट हे जसं तिथं बक्षीस आहे.
हळूच हळू मोबाईल त्याच ठेवणार.
तुम्हाला काय होतंय? तुम्ही पुढं पहा. हिंदा तेच. हा बघ इथं कारखाना. एकवीस गाडा आहे. महादेवाचं मंदिर आणि ते इथं कारखाना. मोनिका ताई राजळ्याचं घर आलं बरं का. बाहेरून दाखवते तुम्हाला बंगला, मला काय आतमध्ये नाही जायचं. मुलांचा.
गावात आणखी दिसतंय, रानात गावात वेगळं दिसतंय. लोकांच्या कांद्याच्या चाळ्या. तर म्हणते तिथं आतमध्ये मोबाईल न्यायला परवानगी नाही, तर मोबाईल आता बाहेरच ठेवावा लागेल गाडीच्या डिग्गीत. म्हणलं होतं आतमध्ये नाही का तिथं दाखवू, पण नाही दाखवता येणार.
बापरे, माणूस राहील.
तर आता इथंच बंद म्हणजे स्टॉप करते आणि आतमध्ये ठेवते.
मोबाईल बघ.
तोपर्यंत बाय. तर झालं मतदान. हे बघा
काय?
पपून ते
अरे काय वहिनीचं रील चालू आहे. तरी वाटते का?
पपून ते हसत होते, ते म्हणे इथं व्हिडिओ चालू आहे. केलं मतदान, कोणाची गर्दी नव्हती, पटकन आलो. हे बघा आमदारचं घर. परत जाताना दाखवतो. आलो बाहेर. उन्हाच्या हवे रोडने सुद्धा जास्त गाड्या नाही आहेत. थांबली गाड्या. बसला काय झालं काय नाही, पंक्चर झाली काय गाडी. पिंडू आत्ताशी मतदान करायला चाललेत, हसत होते ते. डाळिंबाचा बाग भारी पान उतरले.
आलो फायनली घरी. बापरे, ऊन डोकं शेकलं उन्हाने पार. स्टॉल नेला नाही. आलो घरी. गायांचा खाऊन पिऊन आराम चालू आहे. उघडाव दरवाजा. चावी तुम नाही का?
माझ्याकडे चावी कुठे आहे?
बापरे, लय ऊन लागलं. अगोदर पाणी पिते आता, लय गार गरम झालंय, गार होते. उन्हाची तिथं गर्दी नसती म्हणलं येऊ टपकन जाऊ, पण गर्दी नसल्यामुळे पटकन आलो. नाही तर तिसरा पार आता चार वाजता, चार साडेचारला इतकी गर्दी होणार आहे. चला मग बाय. व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक करा, शेअर करा. कसा वाटला कमेंट करून सांगा. बाय.